सोलापूर शहर स्मार्ट सिटी म्हणून ओळखले जाणारे शहर असे महाराष्ट्रच नव्हे तर भारत देशाच्या कानाकोपऱ्यात नावापुरते स्मार्ट आहे. मात्र सोलापूर शहरात महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे येथील परिस्थिती वेगळीच. खालून वरपर्यंत कर्मचारी व अधिकाऱ्यांचे हात भ्रष्टाचाराने भरवटले आहेत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सन 2014 साली पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर सर्वप्रथम प्रत्येकाच्या घरोघरी फिरून कचरा गोळा करण्यासाठी घंटागाडी सुरू केली. त्यांच्या कल्पनेला व आदेशाला सुरुंग लावण्याचा प्रकार सोलापूर महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे सोलापूर शहरात आजसुद्धा प्रत्येक रस्त्याच्या कडेला पूर्वीपेक्षा अधिक कचरा साचलेला दिसतो. मात्र संबंधित अधिकारी त्यांना डोळे असून आंधळ्याचे सोंग घेत जाणून बुजून रहदारीस अडथळा होईल आणि आसपासच्या लोकांना व तसेच रहदारीच्या लोकांच्या आरोग्यास धोका होईल असे नियोजनच केल्याचे दिसते. यदा कदाचित या अधिकाऱ्याचे डॉक्टरांबरोबर लांगेबांधे तर नसावे ना, अशी संतप्त प्रतिक्रिया शहरवासियांमधून व्यक्त होत असताना आढळून येते. 70 फूट रोड साईबाबा चौकातील भाजी मंडईपासून जवळच रस्त्याच्या मधोमध कचऱ्याचा भला मोठा ढिगारा साचलेला आहे. हा भाजी मंडईचा कचरा नसून महानगरपालिकेचे कर्मचाऱ्यांनी घंटागाडीतून तेथं आणून टाकलेला कचरा आहे, अशी प्रतिक्रिया परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.